नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक 8 एप्रिल 2024. शेतमाल गहू आवक 20 क्विंटल, कमीत कमी 2150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2733 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 3911 रुपये क्विंटल. पुढील शेतमाल ज्वारी आवक 92 क्विंटल, कमीत कमी 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 2771 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 3051 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 7 क्विंटल, कमीत कमी 5780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 5830 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 5880 रुपये क्विंटल जात होती लोक. हरभरा जाते लाल आवक 623 क्विंटल, कमीत कमी 5601 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 5775 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 5881 रुपये क्विंटल. तूर आवक 3 क्विंटल, कमीत कमी 10,700, सर्वसाधारण आहे 10,825, जास्तीत जास्त 10,950 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 12 क्विंटल, कमीत कमी 10,000 रुपये, सर्वसाधारण आहे 10,325, जास्तीत जास्त 10,701 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 1535 क्विंटल, कमीत कमी दर 4513 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4701 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत दर आहे 4760 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.